नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत भुर्जी. तर ही अंड्याची भुर्जी नसून ही पनीरची भुर्जी आहे. तर ही कशी बनवायची ते तुम्हाला सांगते, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे पनीर घ्यायचं आपल्याला आणि पनीरचे असं किसून घ्यायचं किंवा बारीक हाताने कुस्कर करून घेतलात तरी चालतो. जर कप डेअरीमध्ये जर पनीर आणलं तर ते किसणीवर किसावं लागेल. याची स्लाइसच होते छोटे छोटे, त्यामुळे मी ते हाताने बारीक केलं आहे. आता एका कढईमध्ये सर्वप्रथम तेल घ्यायचं आहे. कढई तापली थोडीशी, त्यामध्ये तेल ओतायचं आहे. तर तेल गरम झालं आहे, तर तेलामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आहे. हे मी 2 बारीक चिरलेले घेतले. ते कांदे मोठे आहेत दोन्ही पण, छोटे असले तर तुम्ही 4 घेऊ शकता. हे तेलामध्ये मिक्स करायचे व्यवस्थित. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. हे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा तेलामध्ये, तो थोडासा लालसर व्हायला द्यायचा. पण हा बघा, असा थोडासा लालसर झाला म्हणजे मऊ पण झाला कांदा. तर त्यामध्ये आपल्याला टॅमॅटो ॲड करायचे. हे टॅमॅटो पण मी 2 कापलेत बारीक अगदी, ते कांद्यामध्ये ॲड करायचे. ही झटपट होणारी भुर्जी आहे, जरा वेगळी पद्धत आहे. कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित आणि 5 मिनटात गॅसवर तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे टॅमॅटो जरासं थोडंसं शिजेल. आणि त्यामध्ये मी ओली मिरची टाकले. ही मी ओली मिरची 2च टाकले, कारण मी लाल तिखटचा पण वापर करणार आहे म्हणून. त्यामध्ये लाल तिखट 1 चमचा टाकला आहे मोठा, थोडीशी हळद, हे का मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि चवीनुसार मीठ. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण पनीर टाकायचं आहे. जे पनीरचा आपण किसून बारीक किस केलेला आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, हे फक्त वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला. तर पनीर ॲड केलं आपण त्याच्यामध्ये, तर पनीर पण व्यवस्थित कांदा टॅमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचं, कारण जेणेकरून सगळ्या पनीरला मसाला व्यवस्थित लागेल. व्यवस्थित मिक्स झालं आपलं बघा. ते आपण शिजते त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची थोडीशी.
त्यामुळे वरती थोडं ताट ठेवून ताटावर पाणी नाही ठेवायचं, फक्त ताट ठेवायचं, वाफेवरती थोडी शिजते. हे बघा आपले मस्तपैकी तेल पण सुटलं आहे आणि पनीर शिजलं पण आहे चांगलं व्यवस्थित. ते एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, कारण जेणेकरून खाली लागली आहे की नाही बघण्यासाठी. अशी भुर्जी नक्की तुम्ही करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली ती. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.